असलं तर बात जागेवर. आपल्याला काय धनद्रव्य संपत्त नको आहे. कोण देणार आहे सांगा सांगा की अति श्रीमंत
आर फाय ह्याचा कॅननचा आर फाय रे आर सिक्स
का बास का आता समाधान?
हे आपलं आराम आहे,
आर सिक्सला व्हिडिओचं जे आहे बघ.
हा.
आपलं जीवन आराम आहे, खायला झालं की हो काय करता.
हां,
त्या बसवराजानं आराम दिलाय.
असं म्हणत नाही मी तुला, व्हिडिओसाठी आर सिक्सची सिरीजच भारी आहे रे.
त्यांना केला, चार माणसं केली, सगळे केले, पण आमचं मत काय बोलतं माहिती आहे का?
तेच म्हणाले.
हम्म.
कसलाही मनुष्य जरी असला काय तर
हो हो हो.
आर फाय माहिती आहे की मला, पण आर फाय की नाही हाय
आपणाला पाहिजे म्हणून ह्या मांडीवर घेणार आहे.
बरोबर बरोबर.
रिझॉल्युशन वाले आहेत ना ते फोटोची कॅमेरा आहे.
आमचा स्वभाव आहे, ನಮ್ಮ ಧರ್ಮಶಾಸ್ತ್ರ आहे. ಯಾಕೆ ಜಗತ್ತಿನಾಗ ನಾನೇ ಭಾಳ ದವಳವಾಗಬೇಕು, ನೀ ದವಳವಾಗಿ ನಿಮ್ಮ ಸಂಕಟ ಬರ್ತದೇನು ಸತ್ತ
काय म्हणलास?
ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ ಮತ್ತೆ ಸುಖ ಸಮಾಧಾನ ಅಷ್ಟ ಬರೋದ.
ಬಳಕ? ಬಂಗಾರ ಹೊಚ್ಚ ಬರ್ತಾರೆ, ಎಲ್ಲ ಹೊಚ್ಚ ಬರ್ತಾರೆ, ಎಲ್ಲ ಖಲಾಸ್ ಹುಚ್ಚಿ ಸುಟ್ಟು ಬರ್ತಾರೆ.
आर फाय माहित आहे मला, आणि मार्क टू पण आता काय आर फायच
मामा मला काय कन्नड कळत नाही, मराठी सांगा की.
नाही नाही मराठी म्हणलं म्हणजे कळतंय
हाय रिझॉल्युशन वाले आहेत की नाही, फोटोसाठी भारी आहेत रे,
मामा म्हणाल्यात की सुख
तुम्हाला थोडं थोडं.
असं म्हणतोय तुला मी.
समाधान तेवढंच येते सोबत.
मनुष्य धनद्रव्य संपत्ता किती जर करतं कमी होलं,
तरी व्हिडिओला की नाही रिझॉल्युशन थोडंसं कमी कमीच पाहिजे रे,
हा.
काही जरी केलं
दहा पिक्सल कमीच पाहिजे,
हा.
तर मनाला काही शांतते करणारच करून
तरच की नाही त्याचं सॉफ्टनेस आहे बघ.
ಅದೇ ಅದೇ.
घेतो. सर्व लोकांना शांतता मिळत नाही कसं,
हां, आर सिक्सला जो सॉफ्टनेस मिळतोय बघ,
हा.
कारण काय त्याला परमेश्वरचं चिंतन पाहिजे, म्हणून तुम्हाला ती सुखसमाधानी मिळते.
तो तुला आर फायमध्ये मिळणार नाही. फोटोमध्ये जो सॉफ्टनेस येतोय की नाही तो येणार नाही.
स आत्मशांती पाहिजे, वसवस नसून.
असं
वसवस केलं की ते आत्मा काय करतो माहिती आहे का?
आर सिक्सच घे, व्हिडिओला करायला असला तर आर सिक्सच घे, कारण बघ त्याला सगळी आर सिक्सच वापरतात.
सारखं पका पका पका, उद्या काय करावं, ही काय करावं, ते काय करावं, काय नाही.
तू बघितला, तुला माहीत असेलच सोड, तू पण आर एन डी केला असेल.
आणि तुम्ही काय जरी कुठे जरी अगदी जतन करून आज झाकून जरी बसला तर तिथे वेळ आल्यावर तुम्ही काय
होय. आणि सगळे जे टॉपचे फर्म्स आहेत बघ,
ನಮ್ಮದು
करणार आहे?
कॅनॉन कॅमेरे,
ती दार खोलते.
ಬೆಳಗಾವ್ಕ ತಮ್ಮ ರಜಪೂತ್ ಸಮಾಜದು ಅವರು ಶರ್ಯತಿ ಕಾಲಾಗ ಭೀ ಮತ್ತು ಬ್ರೀಡಿಂಗ್ ಕಾಲಾಗ ಭೀ ಹಿಂಗೆ ಮೂರು ಎತ್ಗಳವ್ರಿ ಅವರು.
ते सगळे आर सिक्स मार्क टूच वापरतात रे. इवन त्यांनी सिनेमा सिनेमा कॅमेरामध्ये पण गेले नाहीत कॅनॉनच्या, आर सिक्स मार्क टू
ಹ್ಮ್.
ಖುದ್ ಬೆಳಗಾವ ಬೆಳಗಾವಿ.
वापरतात तरी पण.
ಜಳಗಾವ್ಗೆ ನಮ್ಮ ಬೀಗನ ಮೂರು ಅವಲ್ರಿ
कारण त्याचं त्याचं
ಆಯಿಂದ ಅವ್ರು ತಮಗೆ
ಶರ್ತಿಗವಲ್ಲ,
भारी दिला एकदम.
ಫೋನ್ ಮಾಡಿರು. ಫೋನ್
ಶರತ್ ಶರತ್
आर सिक्स मार्क टू पूर्ण
ಮಾಡೋಣ ಅವ್ರು ಏನು ಮಾಡ್ರಿ, ಈಗ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನಲ್ ಮೊಹರಂ ರಜಪೂತ್
ಶರ್ತಿಲ आहे ती बैल.
कॅनॉनचं हे सिनेमॅटिकचं पूर्ण ट्रेंडच चेंज झाला.
ಅಂತ ಅನ್ನೋಣ ಅವ್ರಿಗೆ ಜರ ಇದಾಗಿ ಫೋನ್ ಮಾಡ್ಯಾರ. ಫೋನ್ ಮಾಡೋಣ ಅವ್ರು ಅಂದ್ರೆ ಹಿಂಗೆ ಮತ್ತು ಹಿಂಗೆ ಹಿಂಗೆ ಅಂತಂದ್ರು.
ಬಸ್
ಆದ್ರೆ ನಮಗೆ
नाही ते सगळी स्विफ्ट
आज काल विजापूर
ಕರ್ಕೊ
घालतात की बघितलंस की
होतं, परवा दिवशी सिंदगी होतं, हडगली होतं, आज सकाळी आलो मी.
ಒಂದೆರಡು ಬೇಕಂತಂದು ಹಿಂಗೆ ಕೇಳಿದ್ರಿ. ಆಯ್ತು ಹೇಳ್ರಿ, ನಿಮ್ಗೆ ಯಾವಾಗ ಇದು ಅನಿಸ್ತಾ
बाकी बरं आहेस ना?
परवा दिवशी निघालो सांगलीला.
ಆಯ್ತು, ಮೂರು ಅವ್ರಿ.
का दौरं लय पावसात.
ಒಂದು ಜರ್ ಕರ್ತ ಏನಾರ ಅಡ್ಚನ್ ಬಂದ್ರೆ ಭೀ ಮತ್ತೊಂದು
पावसातच चान्स राहतो.
भारी आहे मला
ಜೋಡಿ
कसं काय?
भारी
ಹಿಂಗೆ ಮೂರು ಅವ್ರಿ.
हां, पावसातच मजा काय.
ಮೂರು ಮಾಡಿದ ಜಬರ್ದಸ್ತ್.
ಜಬರ್ದಸ್ತ್ ಅವ.
पावसात येत कामं निघाली तर.
अहो इथनं रिक्षातनं उतरला दुकानात जाते, दुकानातनं उतरला घरला जाते.
शांत बस. भारी आहे मर्दा, पुण्यात एवढे
का एवढं फजी जेवायच्या जागेला मी जात
ಚಿಕ್ಕೋಡಿ.
तिकडे जास्त आहे का ना ನಮ್ಗೆ?
नाही.
ಹ್ಞೂ ರೀ.
<laughs>
आता का सातारला मी गेलो,
ಹೆಬ್ಬಾಳ ರೀ, ಇದು ವೆಂಕಟೇಶ
हा.
सगळे आमचे लोक सगळे
ನಿಪ್ಪಾಣಿ.
ವೆಂಕಟೇಶ ನಿಪ್ಪಾಣಿ ಹೆಬ್ಬಾಳ ಬಂದಿದ್ರಲ್ಲ
वाट बघत बसते.
ಹೆಬ್ಬಾಳ.
मेन काय विषय झाला
ಬಸ್ಸರ್ ಅಲ್ಲಿ.
ಅಲ್ಲಿ
सांग,
आता खटावे तालुक्यात गेलो तर वाट बघत बसते ती.
ಮೇದಲ್ಲಕ್ ನಮ್ಮ ಮೆಹಬೂಬ್ ಒಂದು ಕೊಟ್ಟಾರೆ.
आता गेलतो का सातारला?
ಅಲ್ಲಿ ವಾಜಿನ ವಾಜಿನ ಒಳಗೆ ಏನಾರಲ್ಲ.
कुठं
ಆಯ್ತು, ರಾಮದುರ್ಗ.
सातारला.
नाही, सातारला गे पुढल्या महिन्या आठ
ಅಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಒಂದೇ ಏರಿಯಾದಾಗ ಎಲ್ಲ ಈ ಕಡೆ ಈ ಕಡೆ ಇದ್ದಿತ್ತು.
ನಮ್ಮ ಅಮ್ಮರ್ದವ್ರಿ.
आठ पंधरा दिवसात जाणार आहे.
ಹೌದ್ರಿ? ಹಾಂ
ಹ್ಞೂ, ನಮ್ಮ ಅತ್ತೆ ತವ್ರ ಮನೆ ಸೌದತ್ತಿ.
सातारा, नागाचा कुंटा असं असं
ಹಾಂ. ಸೌಂದತ್ತಿ ಎಲ್ಲ
ನಮ್ದೆಲ್ಲ ಪೂರಾ
जायचं शिरडोन मार्गी.
ಸೌಂದತ್ತಿ ಎಲ್ಲ
ಕರ್ನಾಟಕ.
आणि आमच्याकडे कधी?
ಕರ್ನಾಟಕ ಎಲ್ಲ.
ಹ್ಞೂ ರೀ.
हां,
माझ्या मते तरी
आमच्याकडे कधी?
ಬೆಂಗಳೂರು, ಧಾರವಾಡ ಎಲ್ಲ
तुला कसं वाटतं का?
ಹಾಂ
ಕಡೆ.
तुमचं आपण काय इथंच राहतो.
ಈ ಕಡೆ ಬಳ್ಳಾರಿ, ರಾಯಚೂರು,
<laughs>
ಹಾಂ, ಕೆಳಗೆ
ಬಾಗಲಕೋಟೆ.
ನಾನು ಹದಿಮೂರು ವರ್ಷ ವಯಸ್ಸು ಹಿಡ್ಕೊಂಡು
ಹಾಂ. ಹ್ಮ್.
ನಾವು ಅಲ್ಲಕ್ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದವ್ರಿ.
मी लई ಚತುರ್ಪಣನ ಜರಾವ್ರ आले.
ಅಂದ್ರೆ
ಎಲ್ಲ ಕರ್ನಾಟಕ ಫೇಮಸ್.
खरं एवढंच आहे, गडबड नाही, कोणाला बोलत नाही,
ನಮ್ಮವರು ಬಿಜಾಪುರ ಜಿಲ್ಲಾದವ್ರು ಇದ್ದಲ್ಲಿ ನಮ್ಮ
ಹಾಂ.
कोणाला चालत नाही.
ಎಲ್ಲ
काय
मामा बैल कोणा बैलाचा आहे आपला?
ಕನ್ನಡ ಆಗಿದೆ ಎಲ್ಲ ಆ ಕಡೆ ಮನೆ ಕಡೆ.
हे आपला बैल आहे,
हा.
ನಮ್ಮ ಅಕ್ಕವ್ರು ಬಿಜಾಪುರ ಕೊಟ್ಟು.
हे आपला बैल आहे.
ಹೌದಾ?
ह्याचा बाप गिरगाव म्हणून होता, गिरगावच्या गावाला. मग या हे मेत्रे
नाही नाही नाही, कोणा बैलाचा बैल आहे?
ಹ್ಞೂ,
बिराजदार.
ते दोन्ही नाव एकच आहेत ना?
बिराजदार बिराज
नाही नाही, मेत्रे म्हणजे मुदका झाला ह्याचा आजोबाचा मालक,
हां.
एवढं
ह्याचा
आणि वडील?
दोन पद्धत
आजोबाचा मालक
हां.
फिरते हगल्याला हगल्याला जर करतो.
आणि ह्याच्या वडिलाचा मालक तो बिराजदार.
वडिलाचा मालक कोण आहे या बैलाचा?
ती बी तेली जायती आणि ती बी तेली जायती.
वडिलाच्या मालकाचं आडनाव काय ह्या बैलाच्या?
राजपूत आहे.
हा
हां, ह्या त्यांचं
हां.
ते बिराजदार आहे.
ना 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 ना
नाव काय?
नाव आप्पासाहेब,
त्यांच्या लक्षात येत नाही हो.
डबल.
आप्पासाहेब चिदा बिराजदार, चिदानंद बिराज.
हां हां. आणि आजोबा? ब
आजोबा गिरगाव, गिरगाव गिरगाव.
गिरगाव. हिथं परत कोणाकडे आला होता?
हा कुठं?
हिथं हिथं कोणाकडे होता ह्याचा आजोबा?
हा
आता ते गिरगाव झालं, आपल्याजवळ कुठं गाव आहे ते लांब आहे.
ह्याचा ह्याचा वडील आहे, तांडूरच्या राजाचा वडील आहे म्या बिराजदारचा, बिराज बिराजदारच्या बैलाचा ते आमच्या चुलत भावाची कालवड दिली होती त्याला, जातीवंत, ह्याच जातीची रामसिंग कल्याणसिंग राजपूत.
हा, वडील इथे बिराजदारकड बिराजदारकडं. हां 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 हां. कोणाची? हां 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 हां.
आणि यांची कालवड दिल्यानंतर त्या बिराज गिरगावच्या बैलाला त्यांनी बांधी करून आणली.
हम्म. हां.
मग बैल धावून सनी त्यांनी आणल्यानंतर त्याच्या पोटी ती जन्म झाला.
गिरगावचा बैल पोटावर
गिरगावचा बैल परत कोणी आणला?
आणि गिरगावचा बैलाचा बाप भंडरगावटा
हम्म, हम्म, हम्म. गिरगावचा बैल परत इकडे गावात सीतापूरला आणला होता ना?
आणला होता.
कोण आणला होता?
ते मुदका संगण्णा तेली.
हां. त्यांच्याकडे होता. परत नंतर कुठे गेला?
नंतर आपला दोस्त होता मास्तर शिक्षक जवळ्याला, तो जवळ्याचं काशीद मास्तर म्हणून त्यांनी त्या बैलाला नेला.
हां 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 हां.
मग त्या बैलाचं वय लई होतं, नाही नाही म्हणलं तर आठ ते नऊ दहा वर्ष बैल चाललेला होता.
बर बर बर.
मग ती आम्ही बैल जाऊन सनी तिथं काय केला,
हां
शरणप्पा ग्वाड्याळ म्हणून सनी इंडी तालुक्यातला चडचण या भागातला ग्वाड्याळ म्हणून गाव आहे.
हां हां. बर.
मग त्याने ती बैल खरेदी करून सतरा हजार रुपयाला आणला केवळ.
हम्म.
चोवीस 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 चोवीस.
केवढ्याला आणला? सतरा हजार रुपये.
चोवीस.
हां, चोवीस चोवीस काय तर आहे, चोवीस का सतरा.
हां, चोवीस हजार.
मग आणला, आणल्यावर मग हे बैल नको बैल नको बैल नको भ्यायला आला त्यानं, हे मारते करते मारुती म्हणलं तुम्हाला काय करते म्हणून त्याने आ दांडा दडपा करून आणला टेम्पोत.
हां हां हां
टेम्पोचे सगळे खाला ताडपत्री आणि हिन सगळे ओढाओढी झालं. मालकाला घेतला आत.
हां
चार दिवस मालक होता.
हां
मग त्याची सुखसमाधानी करून त्याने आम्ही पाठवलं.
हां
मग पुन्हा त्यांना काय केला, एकाहत्तर हजारला काहीतरी बैल विकला काशीद मास्तरला.
हां. हम्म.
काशीद मास्तरला बैल विकल्यानंतर मग आता या बैलाला आरी घ्यायला पाहिजे म्हणले त्यांनी.
हां हां.
ती आरी यायची जातच नाही म्हणल्यावर ती आरी कसं येईल हो काय.
हां हां.
मग त्या इकडे या रो रोडनं पळवा, इकडं चार पोरं धरा, इकडं चार पोरं धरा, असं केली आणि बैलाच्या भराव्यामध्ये टाकायचं काय.
रवी. हां हां. मोबाईल बंद करू त्यातला आवाज. मोबाईल चालू
मग असं करून तुम्हाला सांगतो ते काय झालं, त्या बैलाच्या पायाला दगड लागला.
हं, हं, हं.
दगड लागल्यावर धनुर्वात झाला बैलाला आणि ते वारला बैल.
होय. हं, हं, हं.
आत्ता गेल्या सहा महिने ते द आठ महिन्याच्या आतली गोष्ट आहे, पाच सहा महिने.
जास्त झालं.
हं, हं.
एक नंबरचा बैल होता जातीला.
होय.
त्याचा बाप एक नंबरचा होता, त्याचा मुलगा सिद्धापूरचा एक नंबरचा होता जातीला.
हां. बर.
नंतर राजकुमार मळगे यांच्या युसुफवर आम्ही ही तांडूरचा राजा म्हणून आम्ही बाहेर सोडलेली एवढी.
हां. आता आपल्या बैला स्टोरी काय?
हां,
आपल्या बैलाची स्टोरी काय आहे?
आपल्या बैलाच्या स्टोरी म्हणलं म्हणजे तुम्ही ते बैल बाहेर पडला
नाही, त्याच्या आईची स्टोरी, आईपासून.
आईपासून.
हां, आई कशी आपल्या घरची होती का घेतली होती?
मग आई म्हणलं म्हणजे आमच्यात सिद्धापूरचेच खान होते.
हां
मग एक गरीब माणसानं कालवड घेतली होती.
हां.
त्या कालवडीचं ही अठरा हजार रुपयाला आम्ही कालवड आणलं.
बर.
कोणाकंड
त्यांच्या बंद करा, चालू करा.
डिगा डिगा अर्जुन.
सोळाशे पन्नासला दीडशे रुपयावर कोणी किंमत
कितीला आणली होती गाई ती?
मग ते कालवड आणले
केली नव्हती त्याची.
हां हां.
मुलानं. मग एक भाऊ त्याला काय म्हणला, ही कालवड कशाला घेतलंय, कशाला घेतलं,
सोळाशे पन्नास रुपयाला आणली होती, खरं आहे का?
आणलेलं खरं आहे.
बरं. हां हां.
मग तुळजापूरला निघाले होते. मग ते राहू दे राहू दे म्हणून हात खेळून मी कालवडला बघितलो, त्याचे शरीर संपत्ता पाय नक्या त्याचे कलर बघितलो.
बरं. आलं का लक्षात? सोळाशे पन्नास म्हणजे कोणत्या लेवलला? हां, ओके, ठीक. हां हां हां
ठीक आहे म्हणलं, फुट पांढराट मोडीवर जर असलं तरी बी जातीला कालवड चांगला आहे.
हां हां.
आणलो आम्ही सकाळी उठून, त्याचे पैसे दिले.
हं, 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 हं.
मग साडे सोळाशे रुपये देऊन सनी त्या ठिकाणी आम्ही काय केलं काय, ते कालवडाला सकाळी उठून मुलगा आणायला गेला, थोरला भाऊ देवीला गेला रात्री.
हां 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 हां. बर बर बर.
गेल्यानंतर मग हे केवढ्याला घेतलं कालवड?
हां.
आम्ही सोळाशे पन्नासला घेतलं आहे.
बर.
दुसरा विचारतो या, सोळाशे पन्नास ह्याला कशाला?
हां, केवढं होतं?
हां, एक हां एवढं होतं की एवढं एवढं नाही नाही त्याच्यापेक्षा थोडं हां ताटर रेड रेडी लई दांडगी झाली.
मोठे शिळे एवढा ताटर होतं. रेडी रेडी एवढं, रेडीपेक्षा ताटर. बरं
मग जास्तीत जास्त ते कालवड किती महिन्याचं होतं म्हणलं म्हणजे सहा ते सात महिन्याचं होतं, सहा महिन्याचं.
बरं. हां
मग दुसरे विचारले, हे केवढ्याला आणले?
हां हां
तरी आठशेला आणले. अरे ह्याला कशाला आठशे?
हां.
मग ते काय ढकलत आणायचं म्हणलं म्हणजे आता मग ते सगळ्याला काय.
बरं.
मग दुसरा विचारला, तिसरा, फुकट पाळाय आणले म्हणला मला.
हां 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 हां. बरं बरं.
बांध म्हणलं, बांध म्हणून त्याला सुधारणा करून सनी त्याला आमच्यात गाईचे चार येत झाले.
त्या कालवडीची.
हां, नाही कालवडी झाले, खोंड झाले, असं आणल्या आणलेल्या कालवडीचे.
बरं. त्या गाय ती आणलेल्या कालवडीचीच ना? हां.
मग पुढं काय झालं, ही जन्म दिला. ही जन्म दिल्यावर मग वासरू बघायला लोटेवाडीचे व्यापारी
म्हणजे जन्माच्या अगोदर गाय कोणत्या बैलाकडे नेली होती आणि किती वेळा नेली होती?
बिराजदार
किती वेळा नेली ती?
आठ वेळा नेली, नऊ वेळा गाई धरली गाब, पर डॉक्टरला हात घालू दिला नाही. डॉक्टरला हात घातल्यानंतर काय होतं आहे, त्याची जे पिशवी राहते ते चारबाडतं आहे.
पण बैल बदलला नाही.
चारबाटल्यावर त्याला पिशवीला रक्तवाहिनी व्हायला आठ ते पंधरा दिवस महिना लागतं आहे. मग नंतर त्याला रक्तवाहिनी झाल्यानंतर मग ती गर्भ जागा भोके असते. आम्ही धक्का वगैरे असं लावू दिलं नाही मग गाईला. मग गाई काय झालं, भांडं बाहेर पडून सगळं नाश झाली की. आता नाश झाली, ह्याला काय करायचं आहे म्हणून मुलानं मला माहिती नाही ती विकला. मी गाई विकत नव्हतो
ठीक आहे. मग ते नऊ वेळा तुम्ही कट्टाळा नाही का लावाय त्या बैलाकडे न्यायला?
कोणीकडे. हे नाही नाही, कटाळल्यावर कसं होतं या.
त्या बिराजदार बैलाकडे. हां. दुसऱ्या बैलाकडे नेऊया, या बैलाकडे गाब राहत नाही.
आता मुलं न मुलाला मुलगी करतात, पाच वर्ष लेकरच होत नाहीत.
हां
मग पुढं आता तुम्ही काय प्रयत्न करणार आहे, तिला काय सोडणार आहे का लगेच? त्याचा प्रयत्नवादी पाहिजे का नको? मग डॉक्टरकडे जायचं, त्याचं काय आहे ती इंटिमेशन बघायचं, चौकशी करायचं.
हां हां.
नंतर असं जनावरचं होती माणसाचं होती असं कष्ट घ्यावं लागतं. ते कष्ट घेतल्यानंतर असली वस्तू मिळते. नव्या वेळी आज चार जिल्ह्यामध्ये राजकुमार माळग्याचे यानं आज एवढा बैल बाहेर प्रसिद्ध पडून सनी काय कारण पडला, तर आपण एवढं कष्ट खाल्लो म्हणून पडला, कष्टाची बाजू पडली. आता दुष्ट करणार किती जण.
येईल का बोलाय कोणाला?
आता तुम्ही काही धंदा करता, काही विचार करता, काही
कोणाला बोला येईल का असं?
पारख पण पाहिजे की, पारख पारख कळली पाहिजे माणसाला.
पारख हे कळलीच पाहिजे. जनावर एका जातीच नाही हो साहेब, जनावर एका जातीचं नाही. आज कुठं बी मला कोल्हापूर राहो, निपाणी राहो, संकेश्वर राहो, रायबाग राहो, कर्नाटक बेळगाव राहो, आम्ही त्या परिचयामध्ये. फक्त आम्हाला काय आहे, मी एवढा चॅलेंज माणूस आहे. कर्नाटकमध्ये येऊ दे कुठं, आज बिल्ला बक्षीसला जनावर न्यायचे. मग बक्षीसला जनावर नेल्यावर पहिलेच त्यांनी बांधी केलेली राहते ती,
हां.
इकडं बघ.
त्यांनी पहिलेच बांधी केलेली राहते ती. काय बांधी केलेली राहते? बघा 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 साहेब, ते बैल चांगला आहे बघा, बघा बघा साहेब, हे बैल चांगला आहे बघा. मग आता ह्याच्यामध्ये नंबर देणार कितीला? तीन ते चार देणार त्यांनी. कोणाला एक बघून देणार, कोणाला पाचशे रुपये देणार, कोणाला तीन हजार देणार, कोणाला पाच हजार, काहीतरी असं राहतं या.
बरं, बैलाला गिरायक घरी असताना लहानपणापासून कोण आलं होतं आठवतंय का? कोण कोण आली होती?
आली हा आली होती.
पहिला गिरायक कोण आलता?
शिवनूर शिवप्पा आला होता.
पहिला गिरायक
अंदेवाडी आले होते.
बरं, ती माणूस परत आला का तुमच्या घरी? जी माणसं बघून गेली, मागून गेली.
लई वेळा, तीन तीन वेळा जीप घेऊन आला.
मग आता सध्या दोन चार वर्षात आली का?
नाही नाही,
ह्या दोन चार वर्षात नाही, पहिल्या आदतमध्ये आली होती त्यांनी
हां हां. घ्यायला.
दीड वर्षात आहे.
घ्यायला.
हां
म्हणजे त्यांनी चार वेळा आले.
हां
दीड वर्षात
मग ना आल्यावर मग पुन्हा काय आहे की काही लोक म्हणायला लागले की तुमच्या एक लाख दहा हजारपर्यंत आम्ही गिऱ्हाईक काही देतो, आणखीन कोल्हापूरवाले तुम्ही बघा वासरू द्यायचं असलं तर म्हणा.
हां. बर.
असे मेत्रे वगैरे असे या बैलाच्या वळूच्या माल मालक आपल्याला समजावून सांगितलं.
हां.
नाही म्हणलं गरिबीत आपण वळूच करूया.
बर.
पाचच वर्ष चालू वळू, तर नावाची कीर्ती करूया म्हणून सनी आम्ही जे बैल धरला ती वळू झाला.
हां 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 हां.
वळू होऊन सनी आता सध्या सात आठ वर्षे बैल चालला. आपल्याला आभार मानलो.
बर. किती वर्ष बैल चालला?
आता सध्या सातवा साडेसात चालू आहे काय, सातवा वर्ष चालू आहे बघा.
सातवं वर्ष.
सात वर्ष बैल गैवर चालू आहे.
चालू
बरं, या सात वर्षात आता आपल्या बैलाची कुठं कुठं कोणकोणत्या ठिकाणी बैल चालू आहे ते आठवणीत आहेत का?
चालू आहे की आता एक अंकलगी म्हणून एक गाव होतं, तिथे एक वळू झाला ह्याचा.
आठवणीत सांगा भाऊ. बर
मग आता ते काय झालं पडलं मी काय पर्याय सांगत.
बर, ठीक आहे. मग तू मग गेला नाही तिकडं?
आणि नंतर सांगोला म्हणून सनी भारत धोंडप्पा मळगे म्हणजे राजकुमार जे आहेत यांच्या वडिलांना जे असते त्यांनी पण ते हे नेले, वासरू नेले आपल्या आपल्या वळूचं.
हो. हां. कोणत्या गावात? कोणत्या गावात?
हां, सांगोला.
कोणत्या गावात? सांगोला.
हां, नाही गावाचं नाव मला काही एवढं आठवत नाही.
गावाचं नाव आठवते का सांगोल्यात?
आणि येऊन स्वतः मला बोलून करून कायमस्वरूपचं येतेत वहिवट आहे.
त्यांनी येऊन खात्री केली काय?
हां,
त्यांनी येऊन खात्री केली होती काय आपल्या बैलाचं जागा म्हणून?
होय होय, खात्री नाही, खात्री केली होती त्यांनी, खात्री करून याच बैलाचं आहे म्हणून.
हां हां.
मग आमचं बी बैल चांगलं खोंड मोठं झालं होतं. मग आम्ही त्यांना पटवून सांगितलं, घेऊन जावा तुम्ही, ह्याच जातीचं आहे.
मामा निजामपूरला आहे तीच काय लवटेच्यात?
हा, निजाम निजामपूर निजामपूर बाबा.
हां हां. बरं, अजून दुसरा?
त्यांनी स्वतः येते.
आता दुसरा बैल अजून?
दुसरा बैल म्हणलं म्हणजे ह्याचं जे काय बेणं आहे की आता हारुगिरी म्हणून सनी हे ऐगळी क्रॉस म्हणून सनी ಐಗಳಿ ಕ್ರಾಸ್ ಅಂದ್ರೆ ಪ ಪಾಟೀಲ್ ಹೆಸರು
पंचायत. ಅದು ಕರ ಈಗ ಕೊಟ್ಟಿದ್ದೇವೆ ತಾವು.
ಅದು ಈ ಕೊಟ್ಟಿದ್ದೇವೆ.
ಹಾಂ, ಅದು ಕರ ಏನೋ ತಯಾರಾಗೋದದ.
ಆಯ್ತು, ಇದ್ರ ಇದ್ರ ಹೊಟ್ಟೆ ದೊಡ್ಡ ಹೇಳತ್ತಾರ.
ಹಾಂ.
आता चालू बैल.
ಹಾಂ, ಎದ್ದು ಅಂದ್ರೆ ಈ ದೋನ್ झाले काय.
हां
नंतर नारायण नागनाथ भोसले
हां
आपल्या गावात जन्मस्थान झालं.
हां.
मग ती कपल्याजवळनं ह्यांनी घेतले
मगाच्या पांढऱ्या घराजवळची गाय. हां.
आणि ह्यांनी घेतल्यानंतर सांगोलवाल्यांनी घेतले.
हं.
सांगोलवाल्याने घेतल्यानंतर डफळापूरवाल्याने घेतले.
आहे लक्षात.
लबाडी आपल्याकडे काही चालत नाही. आणि हे आपल्या बैलाच आहे ती वासरू काय.
मग ते वासरू आपल्या बैलाचंच?
आणि नंतर अजून एक दोन आहे ती, पण एवढे काही मला आठवत नाही जास्त.
सोड्डी सोड्डी सोड्डी.
सोड्डीला एक आहे म्हणजे आता.
हां, सोड्डीला एक आहे आपल्या बैलाचं.
हां.
ए नर तोड नर तिळी ना हिडगीर.
तसे बरे. दहा मिनिट, दहा मिनिट, दहा मिनिट.